हे आमची सेंद्रिय परसबाग, जिच्या माध्यमातून आम्ही सक्षम, निरोगी आणि सुदृढ पिढी घडवण्यासाठी भाजीपाला पिकवत आहोत आणि मुलांना जीवन शिक्षण देत आहोत. आमच्या शाळेच्या या सेंद्रिय परसबागेमध्ये आम्ही लसणाची देखील लागवड केलेली आहे. हा आहे पहा लसूण. या लसणासाठी राख अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळं आम्ही गावरान गाईच्या गवऱ्यांपासून जी राख बनवली ती राख या ठिकाणी आणून टाकलेली आहे, जेणेकरून या लसणाची वाढ चांगली होईल. ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी मुलांना माहिती असतं की लसूण हा जमिनीमध्ये लागतो, पण शहरी मुलांना कदाचित याची जास्त माहिती नसते. म्हणून आम्ही त्या निमित्ताने हे सांगू इच्छितो की लसूण हा या ठिकाणी जमिनीमध्ये येतो बा, ही त्याची पानं आहेत, पण या ठिकाणी खाली जमिनीमध्ये या ठिकाणी लसणाचा कंद तयार होतो. अजून हा लसूण लहान आहे. काही दिवसानंतर ज्यावेळेस याची पूर्ण वाढ होईल तेव्हा मात्र छान असा सेंद्रिय लसूण तयार झालेला असेल. यातून मुलांना सकस आहार तर भेटतोच, शिवाय एक जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारं शिक्षण सुद्धा भेटतं. या मुलांच्या हातामध्ये ही जी राख आहे, ही राख गावरान गाईच्या गवऱ्यांपासून बनवलेली आहे पहा. आणि मग ही जी राख आहे या राखेमुळे लसूण नक्कीच चांगला येणार आहे. पूर्णपणे ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय असणारी ही आमची परसबाग आहे आणि यामध्ये महत्त्वाचा असतो तो विद्यार्थ्यांचा सहभाग. विद्यार्थ्यांना बालवयातच आम्ही सेंद्रिय परसबाग घरच्या घरी आपण कशी बनवू शकतो, त्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते याचं प्रशिक्षण देत आहोत आणि अनेक विद्यार्थ्यांनी स्वतःच्या घरीसुद्धा अशा परसबागी उभ्या केलेल्या आहेत.